बघा यांनी पण मोठा आणला बघा, शिवडा भेटला बघा मोठ्या साईजचा. एक नंबर साईज भेटली शिवड्याची. हा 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 कडक साईज भेटली. दिसला इकडे टाका. हा, पडल पडल, एक नंबर मस्त मोठी साईज शिवड्याची भेटली. आणि इकडे शिवडे शिवडे भरपूर भेटतात. आणि एक कोकणातील ही खतरनाक एकदम मासेमारी आपल्याला बघायला भेटते. बापरे, कडक साईज भेटले सगळे एक एक बघा.
4 किलो 3.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यात आधी तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिलगुल घ्या, गोड गोड बोला. आणि आज आपण आलोय रोहा तालुक्यामधील सारसोली गाव इथे, कारण दरवर्षीप्रमाणे आहे ना यंदाही अशीच मासेमारी करायला म्हणजे मासेमारी बघायला भेटणार. काय भेटू शकतो रे बा आता?
शिवडी, आर्ले, खवली, मिक्स मच्छी भेटते.
शिवडे, खवली, हा सगळे मिक्स मावरा भेटत, मिक्स मच्छी भेटते. तर किती म्हणजे भरपूर गावातले लोक येतात काय?
भरपूर नावा, नवकार, सोनकार, सारसोली, खैरा, चाणगाव, धोंडकार, गडबल असे भरपूर लोक आपल्या पंचक्रोशातील सगळी लोक येतात इथे.
सगळे लोक येतात. तर आज अशी भन्नाट मासेमारी बघायला भेटणार आहे.
आणि मकर संक्रांतीच्या सणानिमित्त नेहमी येतात. ह्या 2 दिवसासाठी सर्व येतात, आज आणि उद्या.
हा, बरोबर. दोन आज आणि उद्याचा दिवस. हा, तर भरपूर मजा येणार आहे. आणि आता थोड्याच वेळात आहे ना सगळे उतरणार ना आता थोड्या वेळात, म्हणजे अजून लोक येणार का?
हा, थोड्या वेळात उतरतील आता, एक 10 मिनिटात उतरतील. आता लोक काही येतात, काही आज गोड सण ना संक्रांतीचा सण झाला तरी
बरोबर. चला तर पटकन आहे ना ही मासेमारी आज आपल्याला बघायला भेटणार आहे, पाग मासेमारी. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. फायनली आहे ना पाग मासेमारीसाठी आहे ना तिकडं सुरुवात झाली बघा. पाणी भरपूर गार असतं या टायमाला. गार आहे ना पाणी भरपूर.
फुल गाऱ्या पाणी बागाला मच्छीला सुरुवात.
मस्त पाग उडवलाय बघा. दा भावा, कसे जाल्याला दगड बांधायला येतात काय? घटे आतमध्ये जाल पण लावलेला आहे तिकडे समोर बघू शकता.
मोठा झाला बाजूला.
का दरवर्षी येता तुम्ही पण?
दरवर्षी, दरवर्षी.
म्हणजे काही ना काहीतरी मोठा भेटायचा चान्स असा.
3 किलो, 4 किलो असा दरवर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी सर्व गावातले सर्व व्यक्ती, म्हणजे आजूबाजूच्या गावातले पण सर्वजण येतात
हा ना. हम्म.
आणि खूप एन्जॉय करतात, कारण या सणाच्या दिवशी या नदीला खूप मच्छी मारतात.
हा, मकर संक्रांती. आज भरपूर मजा येणार आहे. आणि बघा, भरपूर असे पागे उतरलेत खाली.
हो, भरपूर भरपूर.
तर आपल्याला काही ना काहीतरी आहे ना मोठा टाप बघायला भेटू शकतो 100%.
काय भेटेल ना आज मच्छी?
भेटली नाही भेटली, ट्राय करायची, नशिबात असेल तर भेटेल.
हा, कारण ही ह्या सणाची एक वेगळी मजा असते मच्छीमारी करायला.
हा, मजा मजा वेगळी आहे.
भेटल. हा बघा, ह्यानी पण मोठा आणला बघा, मोठा शिवडा एकदम.
उदय उदय उदयच केलास रे भाऊ, उदयच केलास.
शिवडा एक नंबर साईज भेटली शिवड्याची.
हा भाई, हा पीसचा तुला फोटो काढ.
याचा मस्त आहे फोटो.
जुना ठाई.
बापरे.
हा भाई, थांबा थांबा, बघा.
2 किलो आहे रे. काय 2 किलो काय
आणि शिवड्याची आहे ना अशी मोठी साईज आपल्याला बघायला भेटली आता.
तो इथं ठेव, नाही जाय घे.
हा 2 किलो थांबा.
हो, थांबूच शकत नाही 2 किलो.
येड लागला का?
2 किलोपेक्षा मोठा आहे.
कठीण शिरले ना.
हा.
कसला मोठा शिवडा भेटला बघा इकडे.
बरं, असा तरी जरा त्यांना हे करायला.
असं दाखवा.
हा, जा जरा.
एक नंबर साईज भेटली शिवड्याची. किती होईल तरी पण किलो?
2 किलो होईल ना?
2 किलो आरामात होईल.
2 किलो द्यायला.
2 किलो तर आरामात.
अजून 10-20 भेट.
आणि बघू शकता तुम्ही, आता आहे ना पब्लिक भरपूर वाढलाय, तर आता आहे ना जास्त चान्स आहे शिवडा वगैरे मोठ्या साईजचा भेटण्याचा. आहे खवली ना,
वलगण चढले.
वल्गन, संक्रांतीची वल्गन बघा.
बोयटांसारखाच काहीतरी प्रकार आहे हा.
काय त्या पागाने खाऊन दगड किती होते ना.
त्या खवली बोलतात का दादा?
दुसरी ती लोक असती ती अगोदर का आवली असती भारी.
याला खवली मासे बोलतात. बोयटांसारखाच काहीतरी हा प्रकार आहे बघा. मस्त साईजचे आहेत बघा, किती मोठ्या मोठ्या साईजचे आहेत.
ताजी ताजी.
तर तिथं एक शिवडा गेला ना?
हा, इथं गेला आमचा एक शिवडा.
हम्म.
त्यावर तर घाम आटले तर पिशी धरा तुम्ही. हे गौरव त्यातलं खोलूच केले.
भरपूर भेटले खवले मासे बघा. चांगलाच मोठा साईजचा भेटलाय. आणि हा तुझ्या पाठी कुठे आहेत?
हा, माझ्या इथं पण आहे ते काय दोन.
हे बघा, इकडे एक शिवडा आहे. दोन्ही पण शिवडेच आहेत ना?
हा, दोन्ही पण, एक बारका एक मोठा आहे.
मोठा आहे. आणि आपल्यासोबत आहे ना इकडे बाबा आहेत. बाबा, किती वर्षापासून ही मच्छीमार अशी करतात?
हे आता पहिलेपासूनच करतो. आता माझा जन्म झाल्यापासून मी 65 वर्षात पागला येतो अजूनपर्यंत.
किती वर्ष झाले असतील? हा, म्हणजे किती कमीत कमी वर्ष झाले असतील?
हां, आज जवळजवळ 65 झाले ते.
65, 60-65 वर्ष जुनी परंपरा आहे मित्रांनो. आणि आजोबा का पहिल्यापासून ते म्हणजे इकडे पागमारी, म्हणजे दरवर्षी हाच टायमाला येतात का मकर संक्रांतीला?
हां, संक्रांती.
संक्रांतीच्या दिवशी.
पहिला आम्ही ते काम करत होतो ते होरीवर, तर 30 वर्षात ना मग इकडे आधूनमधून असं येतो.
हम्म हम्म
आता पण आधूनमधून.
हम्म. तर ते आताच बाबा आलेत, अजून सुरुवात नाही केली त्यांनी ना? सुरुवात नाही केली, आता जातील. आणि अजून भरपूर पब्लिक येणार आहे. अजून भरपूर लोक येतात ना?
हां, अजून येतो.
अजून भरपूर लोक येतील या साईडला. आणि हा बघा, कमीत कमीत आहे ना 1 ते 1.5 किलोचा, काय रे? 1 ते 1.5 किलोचा शिवडा, एकदम खतरनाक साईज आहे. अशी भरपूर आहेत ना या लोकांना इकडे भेटलेत. चला पटकन आहे ना अजून पुढे जाऊया. तो बघा काहीतरी लागला तिकडं, मोठ्या साईजचा शिवडा आहे वाटतं, शिवडा आहे तो बघा, शिवडा लागला मस्त.
दाखवतो. अजून भेटलाय नाही अजून मोठं भेटलं. एवढा लागलाय.
ते भरपूर उशीर झाला. ते चौघजण तिकडे शिवडा पकडतायत मगासपासून. तर शिवडा अजून त्यांना भेटलाय नाही. परत भरपूर असे डुबक्या मारत आहेत आतमध्ये. कमीत कमी 15 मिनिटं झाले ते शिवडा शोधतायत. आणि हा बघा इकडे एक मस्त मोठ्या साईजचा शिवडा भेटलाय. त्याला दोन भेटले ना? बरोबर. आणि तो बघा तिकडे एक काढला तो बघा शिवडा, मस्त साईजचा शिवडा भेटला परत. आणि इकडे शिवडे शिवडे भरपूर भेटतात.
आणि एक कोकणातील ही खतरनाक एकदम मासेमारी आपल्याला बघायला भेटते. आणि कसं माहिती आहे, हे वर्षातून एकदाच आपल्याला इकडे बघायला भेटेल अशी मासेमारी, कारण मकर संक्रांती निमित्त हे सगळेजण इकडे पाण्यामध्ये उतरले. आणि इकडे एक शिवडा भेटलाय मोठ्या साईजचा.
मोठं मोठं बघायला भेटेल बा.
हा, मोठा बघायला भेटला.
आम्ही असली कोली आणि आमचा मच्छीमाराचा हाच धंदा आणि आम्ही युट्यूबला कधी पण तुम्हाला लावू देऊ शकतो. कारण का आमचा हा कोल्या लोकांचा हा धंदा, हाच आमचा व्यवसाय आहे. हा, कारण का आमचा मच्छीमाराचा हा धंदा आहे आमचा.
हा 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 कडक साईज भेटली.
थांबा, हा दाखवा, दिसला दिसला, मस्त आहे.
दिसला इकडे दाखवा. हा, पडल पडल, एक नंबर, मस्त मोठी साईज शिवड्याची भेटली.
कडक आहे. दोन भेटले शिकार खवले आहेत बाकी. आकला आकले.
काहीतरी त्यांना बारीक आहे ना, खवली खवली काहीतरी मिळाली, खवली खवला मासा काहीतरी मिळाला त्यांना.
इकडे दाखवा.
ते बघा खवला मिळाला बारीक. आणि तिकडे आहे ना बाबा जाला पालवत आहेत बघा. त्यांना मगाशी काय भेटले का त्यांना? मिळत काय नाही ना, जाळ्याला काय लागलाय नाही ना सध्या?
नाही का अजून काय नाही भेटत.
जाळ्याला अजून काय लागलाय?
उद्यापर्यंत म्हणजे आज रात्रीपर्यंत ठेवला ना तर उद्या सकाळी वाम बीम जिताळ जिताळ बोलते, शिवडा बिवडा भेटेल. आपल्याला पुढे जायला पाहिजे, नाही तर पुढे पण कारकी आहे. आणि मग आपल्याला
चला आपण पुढे जाऊ.
सताप कर, भेटते का नाही? पार तिकडे जातील.
पूर्ण तिकडे जाते का टोकाला?
तो तो काय तिकडे त्या देवलाची.
इकडे बाबू आला. बाबूला काय भेटलाय दाखव. काय हा खऊल? कुठला मासा? कुठला मासा? खऊल भेटलाय बाबूला. पाण्यात नाही उतरत तू?
उतरतो.
कधी आलास?
मंगाशी.
गाव कुठलं तुझं बाबू? कोकणचा तू? चला, आणि पुढं आहे ना भरपूर अशी मासेमारी चालूच आहे. आरल्या ना?
इकडे दाखवा.
दाखव. एक नंबर साईज भेटली शिवड्याची.
त्यांनी एक चार काढली तिथे एकच भागात.
बापरे,
अरे चुनाला
बोईटाचा प्रकार आहे.
आरल्या मासा, आरल्या. सेम बोयटाचा प्रकार असतो ना तसाच सेम. बापरे, कडक साईज भेटले सगळे. सगळे खवले आहेत ना हे?
खालती एकच.
वेल हो कुठं तो
कसले साईज आहे बघा एक एक. पक्का कडक साईज. बापरे, खतरनाक. आणि एक शिवडा बघ भेटला मोठा साईजचा. दोन आहे शिवडे.
शिवड्या दोन आहेत.
मस्त भेटले खवले.
चॅनलला जर तुम्ही मित्र नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर अजूनही पाग मासेमारी आहे ना अशी चालूच राहील. अजून किती वाजेपर्यंत? अजून 1 ते 1.5 तास अशीच पाग मासेमारी चालू राहील. आणि ह्या साईडून आहे ना त्यांचा शेवट होईल ह्या इकडून पुढून. तर अशी दरवर्षी अशी मासेमारी केली जाते ह्या साईडला. तर आज आपण ह्या वर्षी पहिल्यांदाच आलोय. तर बघू नेक्स्ट टाइम आहे ना परत याचा प्रयत्न करू, कारण मस्त आहे ना मोठे मोठ्या साईजचे आपल्याला शिवडे बघायला भेटले आणि अजून खवले मासे वगैरे पण बघायला भेटले. तर भारी वाटला. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि आता ह्यांना पण मस्तपैकी साईजच्या भेटल्या. तर काय काय भेटलं तुम्हाला?
आम्हाला चार शिवडी भेटलीत आणि खवली आणि ते कोलंबे असतात त्या मोठ्या,
खवली आणि चार चिवडी.
हा, मोठे मोठे ते भेटलेले आहेत.
त्या भेटलेल्या आहेत.
तर खुश मजा म्हणजे एक वर्षातून एकदा ही मजा करायला भेटते ना,
पण आम्ही खुश आहोत, हा खुश आहोत, खुश आहोत.
आमचा फोटो टाका.
भरपूर मजा येते अशी.
पण आम्ही लक बाय चान्स येतो, वर्षांनी येतो आणि पाऊस पहिला पडतं त्यावेळी वलगण पकडतो.
हा वलगणीला पण इकडे भेटतं.
वलगणीला इथे नाही, आमच्या शेतामध्ये येते.
शेतामध्ये हा वलगण तर आपण नक्की येऊ एक दिवस व्हिडिओ बनवायला.
इथलंच मच्छी येते. हा, ठीक आहे.
तर चला मित्रांनो, अशी एक मजा करायला भेटते वर्षातून एकदा ना, भरपूर मजा, एन्जॉय. आणि बघा भरपूर अशी पकडले त्यांनी पण. तर ही असते वर्षातून एकदा मजा या लोकांची. चाललो मित्रांनो घरी आपण. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.